मी Abhinay Jedhe. सगळ्यात पहिल्यांदा तर तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आणि भरपूर साऱ्या लोकांचे डाऊट माझ्यापर्यंत येतात की सर, तुम्ही जे म्हणता IDIGITALPRENEUR ही गव्हर्नमेंट रजिस्टर्ड कंपनी आहे, तर आम्ही कसं चेक करू शकतो की कंपनी ही गव्हर्नमेंट रजिस्टर्ड आहे किंवा गव्हर्नमेंटने याला मान्यता दिलेला आहे? तर याच गोष्टी मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला शो करणार आहे. तर आपण आपण जाऊ आपल्या स्क्रीनवरती.
तुम्हाला जर कोणतीही कंपनी गव्हर्नमेंट रजिस्टर्ड आहे की नाही आहे हे जर चेक करायचं असेल तर तुम्हाला एक वेबसाईट सांगतो, त्या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. ती वेबसाईट आहे M C A dot G O V dot in. He G website आहे त्यावर गेल्यानंतर तुम्हाला कळेल मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्स he website आहे, ही गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे. इथं गेल्यानंतर तुम्हाला चेक करायचा आहे कंपनीचा सी I N number, जो की कॉर्पोरेट आयडेंटिटी नंबर असतो. हा युनिक नंबर असतो प्रत्येक कंपनीसाठी, त्या कंपनीला प्रोव्हाइड केलेला असतो. आणि इथं गेल्यानंतर तुम्हाला एक छोटीशी इन्फॉर्मेशन तिथं पुट करायची असते, ती जी आहे तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा जायचं आहे डॉक्युमेंट रिलेटेड सर्व्हिसेसवर, गेट सर्टिफाईड कॉपीजमध्ये. आणि गेट सर्टिफाईड कॉपीजमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं कंपनीचं नेम पुट करायचं आहे कंपनी नेममध्ये. आणि कंपनीचं नेम तिथं तुम्हाला व्यवस्थित टाकायचं आहे, स्पेलिंग अजिबात चुकवायचं नाही आहे. स्पेलिंग जर चुकलं तर सर्च नाही होणार. सो IDIGITALPRENEUR या कंपनीचं नाव मी इथे टाकतो आहे आणि सबमिट म्हणतो आहे. तर तुम्ही इथं खाली पाहू शकता की सी I N number एक आलेला आहे, जो की कॉर्पोरेट आयडेंटिटी नंबर आहे. तो सी I N number प्रत्येक कंपनीसाठी वेगळा असतो आणि प्रत्येक कंपनीसाठी तो युनिक कोड असतो. इथं पाहून तुम्हाला प्रूव्ह होईल की कंपनी ही गव्हर्नमेंट रजिस्टर्ड आहे आणि गव्हर्नमेंटने याला मान्यता दिलेली आहे. इथं तुम्ही पूर्ण वेबसाईट पण बघू शकता, मन की बात, म्हणजे इथं मोदीजींचा पण फोटो दिसत आहे. सो प्रॉपरली गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे. सो तुम्ही इथं पूर्णपणे गोष्टी चेक करू शकता.
तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिला असेल आणि गव्हर्नमेंट रजिस्टर्ड कंपनी कशी चेक करायची हे तुम्हाला समजलं असेल. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की असेच व्हिडिओ येत राहणार आहे. आणि IDIGITALPRENEUR या कंपनीबद्दल तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन या पेजवरती मिळणार आहे आणि ते वेळोवेळी अपलोड होत राहणार आहे. आणि आपल्या मित्रांबरोबर सुद्धा शेअर करायला विसरू नका, कारण की त्यांना सुद्धा ही गोष्ट जाणून घेणं खूप महत्त्वाचे आहे.